नमस्कार मंडळी, मी सारिका, घरगुती तडका नंबर 1 मध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मिक्स डाळीचा मस्त असा दाल तडका. रेसिपी सुरू करण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन हा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला अजिबात विसरू नका, कारण मी जे जे व्हिडिओ अपलोड करणार आहे ते ते तुम्हाला पाहायला भेटेल. आपण रेसिपी स्टार्ट करूया. मिक्स डाळींचा दाल तडका करण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक वाटी तूर डाळ, त्याच वाटीच्या मापाने घेतलेला आहे अर्धी वाटी चणा डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ स्वच्छ पाण्याने 3-4 वेळा धुवून कुकरमध्ये आपण याला शिजवून घेऊया. कुकरच्या 4 शिट्ट्यातच ही डाळ शिजणार आहे. कुकरच्या शिट्ट्या होतोपर्यंत फोडणीसाठी काय काय लागणार आहे ते पाहूया. इथे घेतलेला आहे एक मध्यम आकाराचा कांदा चिरून, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. लसणाच्या 8 पाकळ्या, 1 चमचा धने आणि पाव चमचा जिरे घेतलेला आहे. आता लसणाच्या पाकळ्या, धने, जिरे खलबत्त्यात कुटून आपण घ्यायचे आहे. तुम्ही मिक्सरवर सुद्धा याला बारीक करू शकता. कुकरमधली डाळ एका बाउलमध्ये काढून आपण त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालूया. जास्त पाणी घालायचं नाही. कुकरमध्ये 4 शिट्ट्यातच आपली डाळ चांगली शिजलेली आहे. आता तिला घोटायची गरज नाही. आता डाळीला फोडणी द्यायला घेऊया. गॅसवर मी पॅन गरम केलेला आहे, त्यामध्ये घालून घेऊया 2 चमचे गोडे तेल. पॅनमधलं तेल गरम झाल्यानंतर आपण पॅनमध्ये घालून घेऊया कढीपत्ता आणि हिरवी मिरची. चिरलेला कांदा घालून घेऊया आणि सोनेरी कलर होतोपर्यंत याला परतून देऊया.
कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, व्यवस्थित असा कांदा परतलेला आहे. आता घालून घेऊया मगाशी जे आपण लसूण, धने, जिरे बारीक केलं होतं खलबत्त्यात ते घालून घेऊया. कांद्यामध्ये ही पेस्ट व्यवस्थित परतून द्यायची आहे. आता पॅनमध्ये घालून घेऊया बारीक चिरलेला टोमॅटो आणि व्यवस्थित पुन्हा परतून घेऊया. पाव चमचा हिंग घालून घेऊया. चवीनुसार थोडेसे मीठ घालून घेऊया. पाव चमचा हळद घालून घेऊया. व्यवस्थित हे परतून झाल्यानंतर आपण घालूया घरचा मसाला 1 चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. मसाले व्यवस्थित परतून द्यायचे आहे. हे सर्व परतल्यानंतर आपण शिजवलेली डाळ घालून घेऊया. डाळ घातल्यानंतर अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. ह्या डाळीमध्ये पाणी जास्त नाही आणि कमीही ठेवायचे नाही. अशा पद्धतीने ही डाळ दिसली पाहिजे. वरून घालून घेऊया चिरलेली कोथिंबीर. आता डाळीला फोडणी देऊन घ्यायची आहे. फोडणी देण्यासाठी तडका पॅन गॅसवर ठेवलेला आहे. त्यामध्ये घालून घेऊया 2 चमचे गोडे तेल. गोडे तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालून घेऊया 1 दालचिनी, 1 लवंग आणि 1 हिरवी विलायची आणि बेडगी मिरची वरून घालून घेऊया.
आता ही फोडणी डाळीवर घालून घेऊया आणि लगेचच झाकण लावून घेऊया. 2 मिनटं झाल्यानंतर आपण पाहूया, मस्त असा दाल तडका इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान झालेला आहे. नक्की घरी ट्राय करा. हा दाल तडका इतका छान लागतो की तुम्हाला दुसरं तोंडी लावायला काही लागणार नाही. भाताबरोबर खूप छान लागते. मस्त असा दाल तडका आपला तयार झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. बेल आयकॉनची घंटी दाबायला अजिबात विसरू नका, कारण मी जे जे व्हिडिओ अपलोड करणार आहे ते ते तुम्हाला पाहायला भेटेल. Thank you for watching. नवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय.